नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. माढ्याचा तिढा सुटेल अशी अपेक्षा सगळ्यांनाच होती. तिढा सुटायचं कारण होतं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जे संपूर्ण राज्याचं राजकारण सहज हाताळतायत. त्यासाठी गिरीश महाजनांची शिवरत्नवर चर्चा देखील झाली होती. त्यानंतर माढ्याची धुरा सांभाळणारे आमदार प्रशांतराव परिचारक हे देखील काल येऊन गेले. परवा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे मुंबईच्या मेघदूतवर फडणवीस यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यामुळं सगळ्यांनाच वाटले की आता माढा शांत होईल आणि खासदार निंबाळकरांच्या विजयाचा मार्ग सुकर होईल. मात्र तसे होताना दिसत नाही. काल दिवसभर शिवरत्नवर मोठ्या घडामोडी झाल्या. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शरद पवारांचे विश्वासू समजले जाणारे खासदार अमोल कोल्हे हे काल शिवरत्नवर आले होते. त्यामुळे खासदार कोल्हेंची भेट म्हणजे पवार साहेबांच्या राष्ट्रवादी प्रवेशांचे पहिले गेट मानले जाते. तसेच जयसिंह मोहिते पाटील यांनी तर जाहीरच केलं की शिवरत्नच्या बुरुजावर आता तुतारीचाच नाद घुमेल. त्यामुळे मोहिते पाटलांची बंडखोरी फिक्स झाली आहे, फक्त प्रवेश बाकी आहे. या घटना होत असताना जयसिंह मोहिते पाटील यांनी आणखी एक महत्त्वाचं विधान केलंय आणि ते म्हणजे भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपची जास्त ओढ करतात, त्यामुळे त्यांना आमच्या कुटुंबाने निवडणूक होईपर्यंत वाळीत टाकलंय. यावरून लक्षात येते की मोहिते पाटील कुटुंबामध्ये बंडखोरीची डाळ कधीच शिजली आहे. त्यामुळे आज उद्या शरद पवार यांच्यासोबत बैठक होऊन पक्षप्रवेशाचा मुहूर्त ठरणार हे नक्की होतं. मात्र कालच सायंकाळी पुण्यातील कोंढवामध्ये माजी आमदार महादेवजी बाबर यांच्या मुलाचं लग्न होतं. या लग्नातच शरद पवार हे उपस्थित होते. त्यांना भेटण्यासाठी विजयसिंह मोहिते पाटील हे विवाहस्थळी दाखल झाले आणि याच लग्नाच्या गोंधळात सुमारे तासभर माढा विषयावर चर्चा झाली. त्यामुळे माढा लोकसभेसह सोलापूर बाबतीत देखील व्यूहरचना करण्यासाठी चर्चा झाल्याचे समजते. येत्या एक दोन दिवसामध्ये धैर्यशील मोहिते पाटील हे पक्षप्रवेश करतील असे संकेत देखील आता मिळू लागलेत. त्यामुळे माढा लोकसभेच्या निवडणुकीत मोहिते पाटील विरुद्ध खासदार निंबाळकर अशीच निवडणूक होणार असल्याचं निश्चित मानलं जात आहे.